सबस्क्राईब करा Yogita's Kitchenला आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी Yogita Bile. Yogita's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आलं लसूण paste करण्याकरता मी शंभर ग्रॅम लसूण घेतली आहे आणि लसूण छान सोलून थोडीशी मी त्याला ऊन दाखवलं आहे. आलं मी पन्नास ग्रॅम घेतलं आहे. जेवढी आपण लसूण घेणार त्याच्याबरोबर निम्मे आपल्याला आलं घ्यायचं आहे. आलं मी पाण्यात एक तासभर बुडवून ठेवलेलं, म्हणजे त्याची पा माती पूर्ण निघते आणि त्याचं साल काढून मी त्याचे बारीक तुकडे करून घेतलेत आणि कापडावर मी हे पसरून ठेवलेले. आता पूर्ण वाळले आहेत, हे बघू शकता आपण. एक टीस्पून मीठ घेतलं आहे मी आणि एक टीस्पून तेल घेतलं आहे. आता याची आपल्याला मिक्सरला एकत्र paste करून घ्यायची आहे, म्हणजे आपली खूप tasty अशी आलं लसूणची paste तयार होते स्टोरिंगसाठी. आता आपल्याला आलं लसूण, त्यानंतर मीठ आणि तेल हे सगळं मिक्सरला एकत्र छान paste करून घ्यायचे. paste करताना आपल्याला जरासुद्धा पाण्याचा वापर करायचा नाहीये, म्हणजे ही paste जास्त दिवस टिकते. मिठामुळे छान फाईन paste होते आणि तेलामुळे आणि त्याचा कलर जो आहे तो पण छान राहतो. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा व अशाच माझ्या रेसिपीज तुम्हाला पाहायच्या असतील तर Yogita's Kitchenला नक्की सबस्क्राईब करा.